akola शहरातील कुख्यात गुंड राहुल मोहन रंधवे याच्या विरुद्ध MPDA कायद्यानुसार कारवाईची तरतूद करून त्याला पुढील एका वर्षाकरिता जिल्हा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी केली आहे. शहरातील रामदास मठ अकोटफैल इथं राहणारा कुख्यात गुंड राहुल मनोहर रंधवे याच्यावर घातक शस्त्रे, दुखापत करणे, हमला करण्याची पूर्वतयारी करून नंतर गृह अतिक्रमण करणे, शांतता भंग करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, जबरी चोरी करणे, घातक शस्त्रांचा वापर करून दुखापत करणे आदींसारखे बरेच गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्यावर यापूर्वी विविध कलमान्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. त्यानंतर तो कुठल्याच कारवाईत जुमानत नसल्यानं त्याच्याविरुद्ध गंभीर दखल घेत कुख्यात गुंड राहुल रंधवे याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करत त्याला एका वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे.